पुऱ्यांच्या खूप साऱ्या रेसिपीज मी दाखवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये भर घालण्यासाठी आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खुसखुशीत टम्म फुगणारी methi puri. अतिशय चविष्ट लागते, झटपट बनवली जाते. methi puri आहे तर त्यासोबत तुम्ही गोड लोणचं किंवा कुठलीही गोड चटणी सर्व करू शकता. तर मंडळी, जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. methi puri बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी कणिक म्हणजे गव्हाचं पीठ घेतलंय, एक वाटी तांदळाचं पीठ आणि दोन वाटी भरून रवा. चांगलंच मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण घालूया एक वाटी बारीक चिरलेली मेथी. मेथी स्वच्छपणे धुवून म्हणजे मेथीची पानं स्वच्छपणे धुवून बारीक चिरून घ्यायची आहेत. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत ओवा, एक चमचाभर घेतलाय, चांगलं हातावर कुस्करून घ्या. चवीपुरतं मीठ घालूया आणि आता हे सर्व आपण मिक्स करून पीठ भिजवून घेऊया. तर पाणी सुरुवातीला थोडं थोडं करून घ्यायचं आहे. रवा घातलाय तर सुरुवातीला जेव्हा आपण पाणी मिक्स करणार आपल्याला वाटेल का कोरडं झालंय, पण थोडं थोडं करूनच घालायचं आहे, कारण लीच बनवायचं नाहीये, म्हणजे मऊसूद जास्ती बनवायचं नाहीये. तर मंडळी, इथे पीठ भिजून झालेलं आहे बऱ्यापैकी छान असं, खूप जास्ती घट्ट नाहीये, खूप जास्ती असं पातळ झालेलं नाहीये. दोन वाटी पाणी मी घेतलं होतं, त्यातलं फक्त एवढंच पाणी उरलंय. आता रवा याच्यामध्ये आपण घातलेला आहे, रवा फुलायला वेळ जातो आणि फुलणं सुद्धा गरजेचं असतं, त्याच्याने पुऱ्या खूप छान खुसखुशीत होतात. तर थोडा वेळ आपण झाकण देऊन ठेवूया, पण त्याआधी एक चमचाभर तेल घालून मळून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडीशी हळद घालू शकता. तिखट पुरी जर तुम्हाला हवी असेल तर याच्यामध्ये एक चमचाभर लाल तिखट घातलं तरीही चालेल. पुरी म्हणजे जर फ्लेवरवाली हवी असेल तुम्हाला तर खूप सारे असे तुम्ही याच्यामध्ये साहित्य घालून वेगवेगळ्या फ्लेवरच्या पुऱ्यासुद्धा बनवू शकता. बरेच जण रेड फ्लेक्स याच्यामध्ये घालतात, बरेच जणांना ऑरिगॅनो घातलं तर तो फ्लेवर त्यांना आवडतं. तर असे खूप सारे ऑप्शन्स आहेत, पण इथे आपण एकदम प्लेन methi puri बनवली आहे. हे बघा, तेल घालून सुद्धा मळून झालंय. आता झाकण देऊया आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवणार आहोत.
पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपण बघूया आपलं पीठ कितपत फुललेलं आहे. हे बघा, छान मऊसूद आहे, म्हणजे पुन्हा याच्यामध्ये पाणी वगैरे घालून मळायला नको. रवा छान फुलला आहे आणि आपल्या पुऱ्या खरंच खूपच छान होणार आहेत. आता पुरी किती छोटी किंवा मोठी हवी आहे त्यानुसार आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे गोळे करून घ्या. पेढे झालेले आहेत मंडळी, आता आपण लाटून घेऊया. तर त्यासाठी घ्या पोळीपाट. आता इथे तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता, सुकं किंवा तांदळाचं, काही फरक पडत नाही तेवढं खास. आणि लाटून घेऊया. लाटताना खूप जास्ती पातळ करायचे नाही आहेत किंवा खूप जास्ती जाडी ठेवायचे नाही आहेत, मध्यमच ठेवायचे आहेत. रवा पुरी आहे, थोडीशी नाजूक असणार आहे लाटताना, तर या गोष्टीची थोडीशी काळजी घ्यावी. तर मंडळी बघा, पुरी लाटून झालेली आहे. याच प्रकारे बाकीच्या पुऱ्यासुद्धा आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर मंडळी इथे तेल कडकडीत गरम झालेलं आहे. तेल ठेवलं होतं मी आधीच. आता याच्यामध्ये आपण सोडूया पुरी. पुरी एकदा सोडल्यानंतर बिलकुलही हलवू नये, काहीच करायचं नाहीये, स्वतःहून फुलू द्या आणि थोड्या वेळानंतर मग आपण फ्लिप करणार आहोत. जर वाटलंच तेल खूप जास्ती कडकडीत गरम झालंय तर थोडा वेळ तुम्ही गॅस बंद केलं तरीही चालेल. आणि तुम्ही बघू शकता हळूहळू पुरी छान फुलली आहे. हे बघा, आता फ्लिप करून दुसऱ्या बाजूने सुद्धा होऊया. तर मंडळी इथे मस्तपैकी आपली रवा methi puri तयार आहे आणि याच प्रकारे आपण दुसरी पुरी सुद्धा तळून घेऊया. तर मंडळी इथे methi puri आपली झालेली आहे, छान फुलल्यात आणि अशाच गरमागरम पुरी तुम्ही सुद्धा करून घ्या.
हे बघा, चटणी लोणचं कशासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा जर तुम्हाला श्रीखंड सोबत खायचं असेल तरी सुद्धा चालेल. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही पुरी रेसिपी आवडली असेल. आता तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.